शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर सेंद्रिय शेती करायची असेल तर त्यात स्लरी हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यात स्लरी तयार करणं हा एक फार जिकरीचा आणि कष्टाचा विषय आहे. जगन्नाथ रामभाऊ दिवाण यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत आणि तुम्ही जर बघत असाल तर स्लरी टँक त्यांनी तयार केलेली. विशेष करून जुगाडाच्या माध्यमातून कशा प्रकारे त्यांनी स्वस्तातले स्वस्तात स्लरी हलवण्याचं यंत्र तयार केलेलं आहे आणि ते कशा प्रकारे देतात आणि त्यांचं यावर आलेलं पीक कसं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर समोर दिसत असलेलं जे यंत्र आहे ते स्लरी तयार करण्यासाठी टाकीमध्ये जे आपण हलवतो त्यासाठी वापरात आलेलं हे यंत्र आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघत असाल तर कमांडर जीपचा शाफ्ट त्यांनी वापरलेला आहे आणि फिरवण्याचं जे चाक आहे हे त्यांनी कडबाकुट्टीचं वापरलेलं आहे. आपण समोर मडपंप पाहताय, त्या माध्यमातून ते आपल्याला दुसऱ्या ड्रममध्ये भरवता येतं. यामध्ये जर बघत असाल तर मोटर, त्यानंतर भंगारमधून आणलेला जो काही पाठीमागचा फोर व्हील गाडीचा म्हणजे जीपचा शक्यतो त्यांनी शाफ्ट हा वापरलेला आहे आणि त्याचा RPM, मोटरचं RPM जे मिळतं ते कमी करण्यासाठी त्यांनी एक मोठं चाक, म्हणजे चाक विकत आणायचं म्हणजे पैसे लागला, तर भंगारमधून आणलेली कडबाकुट्टी त्याचं चाक त्यांनी ते त्यासाठी वापरले, ज्याचा RPM त्यांनी कमी त्यातून केलेला आहे. आणि ते ज्यावेळेस मोटर जास्त स्पीडने फिरते त्यापेक्षा कमी वेगाने आपल्याला समोरचं दिसणारं हे जे चाक आहे हे म्हणजे जे काही स्लरी हलवण्याचं जे यंत्र आहे ते फिरतं आणि त्याला माणसाची गरज हलवण्याची राहत नाही. तर खूप चांगल्या प्रकारे सिस्टीम म्हणू आपण याला, जे की जुगाड पद्धतीनं आपण इथं बघताय. तर समोरचा जो शाफ्ट दिसतोय तो सरळ सरळ एका फोर व्हीलर गाडीचा म्हणजे कमांडरचा हा जो मधला गिअर बॉक्स असतो तो गिअर बॉक्स सहित त्यांनी लावलेला आहे, जेणेकरून त्याला आपल्याला जे उभं फिरतंय ते आडवं फिरवता येईल. आणि हे तुम्हाला जर सेंद्रिय शेतीची आवड असेल, तुमच्याकडं भाजीपाला किंवा मग तुती, ऊस काहीही पीक असो, स्लरीचं महत्त्व कोणाला माहीत नाही अशातला प्रकार नाही. फक्त स्लरी बनवायची अडचण, त्यानंतर मजुरांनी हलवायची अडचण, कारण की मजूर आपल्याकडे कोणाकडेच तेवढं उपलब्ध नाही आहे. पण हे जे यंत्र आपण पाहतोय या यंत्राच्या साहाय्याने आपण चांगल्या प्रकारे आणि कमी खर्चामध्ये हे बनवून आपण कमी खर्चामध्ये त्याचं जे लागणारं भांडवल आहे, समजा दररोजच्या दररोज मजूर फिरवायला लागणं आणि मडपंप जे आपण उपसतो तशाच पद्धतीनं मडपंपाने उपसून नंतर आपल्या स्लरी टँकमध्ये घेऊन आपल्या मोसंबीला किंवा कुठल्याही पिकाला देणं हे असं काम समोर केले जाते. आपण जर बघत असाल तर यांच्याकडे 10 एकर मोसंबी आणि कशा प्रकारच्या मोसंबीची बाग आहे हे तुम्ही तुमच्या समोर बघताय. कशा प्रकारची मोसंबी आहे ती पण यांच्या तुमच्या समोर आहे. तर याच्यासाठी त्यांच्याकडं ज्या गायी आहेत त्या गीर गायी आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी तिथंसुद्धा शेणखताला हात न लावता ते स्लरी टँकमध्ये कसं येईल याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. ते पाण्यासहित ज्यावेळेस गोठा दररोज 1-2 दिवसाला धुवायचा तेव्हा त्या पाण्यासहित या टँकमध्ये ते पूर्ण जमा होतं आणि त्याच्यामध्ये परत मग तुम्ही डाळीचं पीठ असेल, वडाखालची माती असेल, गोमूत्र आणि शेण तर एकत्र येतच आहे. तर या प्रकारे ते सगळं एकत्र आणून जाग्यावरती ते तिथं एक 3, 4, 5 दिवस त्याला हलवून नंतर ते शेतामध्ये दिल्या जातं. शेतामध्ये देत असताना मडपंपाने उचलून स्लरी टँकमध्ये टाकणं या अशा प्रकारच्या, आणि ते स्लरी टँकमध्ये टाकल्यानंतर बाजूला दिसणारे जे दोन नोझल आहेत, जे दोन पाईप आहेत, त्यामध्ये एक माणूस जरी पाठीमागे मजूर बसला आणि एक जण ट्रॅक्टर चालवायला असला तरी ते कॉक चालू करून ते आपल्याला शेताला झाडाच्या बुडाजवळ किंवा मग मुळाजवळ देता येतं. अशा प्रकारे पूर्ण दांडाने जे आपण म्हणू ते पूर्ण जो शेणखत आणि गोमूत्र हे सगळं त्या स्लरी टँकमध्ये जातं. गोमूत्र म्हणजे शेण काढायचा जो मजुराचा खर्च आहे तो वाचला आणि स्लरीमध्ये नेऊन टाकणं, त्याच्यानंतर ते हलवणं, म्हणजे हे सगळ्या गोष्टीमध्ये जो लागणारा श्रम आहे हे त्यामध्ये वाचवता येतं. त्यामध्ये गोबर गॅसची स्लरीसुद्धा त्यांनी त्यात सोडलेली आहे. म्हणजे त्यामध्ये अजून जे गोबर गॅसमधून निघणारे जे सूक्ष्मजीव आहेत, बॅक्टेरिया आहेत, ते त्याला त्याचा बॅकअप अजून मिळतो आणि अजून चांगल्या प्रकारे त्याचं स्लरी ही होत असते. मोसंबीसाठी एकदम बेस्ट असा आपण समोरचा दिसत असलेला प्रयोग, हा प्रयोग तुम्हाला कुठल्याही पिकासाठी करता येईल. इतक्या चांगल्या प्रकारे स्लरी जर आपल्या शेताला आपल्याला देता आली आणि खर्च कमी करून देता आली तर नक्कीच आपल्या येणाऱ्या पिकामध्ये भरपूर बदल आपण पाहू शकतो आणि कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं पीक हे येऊ शकतं. आणि आपण म्हणतोच की जमीन जर चांगली असेल तर कुठल्याही पिकावरती रोगराई ही जास्त येत नाही. त्या कारणाने आपण जे समोरचा हा बाग पाहताय याला स्लरीचा जो रिझल्ट आहे तो तुमच्या समोर आहे. या स्लरीमुळं मोसंबीची वाढ, मोसंबीची साईज ही कशा प्रकारे तुम्हाला दिसते ते नक्कीच बघा. मोसंब्या किती लागलेल्या आहेत तेही बघा. त्यामध्ये साहजिकच निसर्गाचा रोल आहे, त्याच्यानंतर हवा पाणी सगळ्याचा गोष्टीचा रोल आहे, पण यामध्ये देत असलेल्या स्लरीचा सुद्धा तितकाच रोल आपण म्हणू शकतो. कारण की जमीनमध्ये आच्छादन, त्यानंतर आपण करत असलेली सगळी उपाययोजना यामधून जमिनीच्या सूक्ष्मजंतूची संख्या एकदा वाढली की खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न आपल्याला हे मिळणार असतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामराम.